नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या YouTube चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आम्ही आठवडाभरापूर्वी ह्या बाबांना आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये घेऊन जाण्यासाठी इथे आलो होतो आणि त्या बाबांनी आम्हाला सांगितलं होतं की 2-3 दिवसामध्ये तुम्ही परत या आणि मी तुमच्याबरोबर येईन. तर आजही ते त्याच ठिकाणी झोपलेले आहेत आणि त्याच अवस्थेत आहेत. तर बघूयात आपण ते आमच्यासोबत येतात का ते.
ओ बाबा, बाबा.
चलताय ना आता?
हां.
चला. झालं का सगळं बोलणं वगैरे?
हां.
हां, तुम्हाला यायचं ना वृद्धाश्रमात मग?
हां.
ठीक आहे, चला.
गावाला पाठवणार ना?
हो, नंतर गावाला पाठवणारच आहे ना, पण तोपर्यंत तुम्हाला राहावं लागेल ना. तुम्ही बरे तर व्हायला पाहिजे. चला मग. काठी आहे का? बाकी काही सामान घेऊ नका सोबत. हा, थांबा जरा, बसा 2 मिनिटं. तुम्हाला दुसरे कपडे देतो आम्ही. जेवलात का तुम्ही?
नाही जेवलं नाही.
का नाही जेवले? त्या दिवशी तर होता डबा तुमच्याकडे. द्या सर त्यांना.
ते कपडे काढा आणि कपडे घाला. हं? घ्या.
मावशी, तुम्ही यांना रोज बघताय का इकडे?
हा, रोज बघ.
किती महिन्यांपासून बघताय?
लय दिवस तो अक्का 2-3 वर्ष झाली इथं झोपतोय. पावसात पण इथं झोपतोय. त्या बस स्टॉप.
2-3 वर्ष झाले.
हा.
आणि मग जेवायला वगैरे कोण देत आहे त्यांना?
जेवायला असं कोण पण आणून देतात.
हो ना.
हा.
आता आपण या बाबांसंदर्भात माहिती देण्यासाठी 100 नंबरला फोन केलाय आणि पोलिसांना आपण ही माहिती कळवली आहे.
आमचा आश्रम आहे सर, इथं आमच्या इथे. हो सर.
आता गिरीश कुलकर्णी सर बोलतात पोलिसांसोबत. बाबा, तुमचे कोणी नातेवाईक आहेत का?
हां. इथं कुणी नाही.
मग गावी?
गावी भाऊ, चुलत भाऊ आहे, चुलत बहीण आहे, बहिणी नाते सगळे आहेत. पण का उपयोग नाही का याचा?
अच्छा, म्हणून हां,
पैसा असला तरी विचारतात, पैसा नसला कोण नाही. पैसे पाहिजे, पैसे आहे भाऊ आहे, आला भाऊ, पैसे संपले.
मग तुम्हाला गावी कशासाठी जायचंय?
जमीन आहे ना माझी.
जमीन?
हां.
किती जमीन आहे तुमची तिकडे?
2 एकर जमीन आहे, 2 एकर.
2 एकर जमीन आहे.
हां, शेती हे भात होतो, भात.
अच्छा.
मुलं वगैरे तुम्हाला?
मुलं बिलं काय नाही, मुलं नाही. मग बायको होती, वारली.
बायको? आता तर त्या मावशी म्हणाल्या 2-3 वर्ष झाले.
हा, 2-3 वर्षांनी पावसाळा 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 बी तिथंच करतो. जास्त पाऊस आला तर बस स्टॉप आहे, तर बस स्टॉपला जाऊन बसतो. तेव्हा इथं बस स्टॉप, ते बस स्टॉपला जाऊन चादर चादर घ्यायची, जायचं.
बस स्टॉपला जाऊन झोपायचे का?
हा, बस स्टॉपला जा. सकाळी लोक, कामगार लोक, खायला लोक येतात खायला.
पण काय हो बाबा, एवढी तुमची 2 एकर जमीन आहे आणि तुम्ही आपल्या इथं निराधाराचं आयुष्य जगताय.
एक रुपये.
हम्म.
मी बजबजच्या गाडीवर कामाला होतो.
हम्म.
त्यानंतर काय झालं, अचानकच हे असं परिस्थिती झाली पाहिजे, अचानक झालं.
मग तुम्ही दवाखान्यात का नाही गेलात?
दवाखान्यात जायला पैसे नाही बाई. दवाखान्यात गेलो असतो, पैसे नाही.
पैसे नाही. बाबा, आजकाल सरकारी दवाखान्यात कशाला पैसे लागतायत हो?
केस पेपर काढायला पैसे लागतात.
अहो बाबा, तेवढी तर मदत कोणी करू शकलं असतं ना.
अहो, कोण नाही करतो.
मग ज्यांच्याकडनं तुम्ही असं जेवण घ्यायचे त्यांना का नाही सांगितलं?
या अशी बाई आली ती बा तसे लोक येतात, रुपये कोण 2 रुपये, 2 10 रुपये असे देतात देतात. आणि कोण भजीपाव भजीपाव खायचे, कोण काय आणतं, काय काय खायचं, आपलं जपायचं.
ಎಕರೆ ಇದೆ ನಿಮ್ದು? 2 ಎಕರೆ ಇದೆನಾ?
दोन एक दोन दोन एक.
ಹಾಂ, 2 ಎಕರೆ ಇದೆ. ಯಾರ ಹೆಸರಲ್ಲೇ ಇದೆ?
ನನ್ನ माझं नाव आहे.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರಲ್ಲೇ ಇದೆ.
हां.
ಹಾಂ, ಮತ್ತು ಬೇರೆದವ್ರು ಯಾರ ಹೆಸರು ತಮ್ಮ ಹೆಸರು ಹಚ್ಕೊಂಡಿಲ್ಲ? ಇಲ್ಲ. ನಿಮ್ಗೆ ಹೆಂಗೆ ಗೊತ್ತು ಅವ್ರು ಬೇರೆದವ್ರು ಯಾರ ಹೆಸರು ಹಚ್ಕೊಂಡಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ?
माझ्याकडे बुक होतं ना, बुक. ಏನು ಗೊತ್ತಿದೆ, ಏನು ಗೊತ್ತಿದೆ?
ಅವ್ರ ಹೆಸರಲ್ಲೇ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ರೆ?
ಮಾಡಿ.
ಮಾಡ್ಕೊಂಡಿಲ್ಲ? ಅವ್ರ ಹೆಸರಲ್ಲೇ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದಿಲ್ಲ ಅವರು?
पण 100 नंबरवरती फोन केला होता तर पोलिसांनी आपल्याला या बाबांना घेऊन पोलीस स्टेशनला यायला सांगितलंय आणि बाकी सर्व फॉर्मॅलिटीज आपण तिकडेच त्यांच्या करूयात. चला बाबा, आता जाऊयात आपण मग. हं.
एक मिनिट.
आज आपल्या किनारा वृद्धाश्रमाच्या शोध मोहिमेसाठी आमच्यासोबत आमच्या वृद्धाश्रमाचे डॉक्टर कुलकर्णी सुद्धा सोबत आलेले आहेत आणि त्यांना फार उत्सुकता होती की आम्ही कशा प्रकारे ही शोध मोहीम राबवत असतो आणि रोज रात्री आम्ही एवढा वेळ बाहेर का असतो.
या.
तर आज आम्ही त्यांना म्हटलं, सर चला, आम्ही तुम्हाला समक्ष दाखवतो की कशा पद्धतीमध्ये लोक राहत आहेत आणि आपण कशा कशा लोकांना मदत करत असतो. चला तर मग आपण ह्यांना आता पोलीस स्टेशनला घेऊन जाऊया.
पैसे लागले.
हो. आत्ता रात्रीचे 2 वाजलेले आहेत आणि आपण बाबांना घेऊन आता पोलीस स्टेशनला आलेलो आहोत आणि आता आपण पुढची सर्व प्रोसिजर पूर्ण करूयात.
हा बाबा, आता रात्रीचे बरोबर 3 वाजलेले आहेत आणि आपण बाबांना आपल्या Kinara वृद्धाश्रमामध्ये घेऊन आलेलो आहोत. आणि बाबांची इच्छा आहे की त्यांच्या गावी त्यांना जायचं आहे, तिकडे त्यांची जमीन आहे 2 एकर आणि पुन्हा त्यांना शेती काम करायचं आहे, बरोबर ना बाबा? तर आता आपण त्यांना चालता येत नसल्यामुळे त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांना इकडे घेऊन आलेलो आहोत. आणि आता बाबांचं हे तात्पुरतं का असेना, आता कुटुंब आहे, हो की नाही?